शाळेत जातो म्हणून बाहेर पडलेल्या मुलीने संपवले जीवन, कारण अस्पष्ट. कोरोची तालुका हातकणंगले येथील एका पंधरा वर्षीय शाळकरी मुलीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. मीनाक्षी जनार्दन कोंडुलकर, राहणार चिंतामणी मंदिरजवळ कोरोची असं मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. याबाबतची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. मीनाक्षी शुक्रवारी सकाळी शाळेला जातो म्हणून घरातून निघाली होती. तिचे वडील जनार्दन कोंडुलकर हे स्क्रॅप खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. ते पत्नी पूजा यांना सोबत घेऊन कामानिमित्त घराबाहेर गेले होते. दुपारी साडेतीनच्या सुमारास आई पूजा कोडुलकर या कामावरून जेवणासाठी घरी परतले असता त्यांना घराचा दरवाजा उघडा दिसला. त्यांनी आत जाऊन पाहिलं असता वरच्या मजल्यावरील खोलीत मीनाक्षीने छताच्या लोखंडी पाईपला साडी बांधून गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तातडीने पती जनार्दन यांना फोन करून ही माहिती दिली. त्यांनी शहापूर पोलिसांना कळवलं. पोलिसांनी पंचनामा केला. पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद केली. परंतु मीनाक्षीने आत्महत्या का केली याचे नेमके कारण स्पष्ट झालं नाही. या प्रकरणी शहापूर पोलीस अधिक तपास करीत आहेत. या घटनेमुळे कोंडुलकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मीनाक्षी हिच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.